नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, 1 जानेवारीपासून सर्वांना खुशखबर. 22 डिसेंबर शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, 1 मार्च नंतर लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल. तत्पूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हिवाळी अधिवेशनाचा समारोप बुधवारी झाला, त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. आमचे सरकार हे पारदर्शक, सकारात्मक व संवेदनशील आहे. जे बोललो ते करतोय. यापूर्वीच्या सरकारने मराठा आरक्षणासंबंधी योग्य बाजू न्यायालयात मांडली नाही, असा आरोप करतानाच राज्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सर्वांची आहे, असे त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाताळ आणि नवीन वर्षाचे सेलिब्रेशन करणाऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. नाताळ आणि नवीन वर्ष साजरे करताना मद्यपींच्या संख्येत वाढ होते. अशा मद्यपींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ख्रिसमस आणि नवीन वर्ष लोक मोठ्या प्रमाणात साजरे करतात. या पार्श्वभूमीवर वाईन शॉप आता रात्री 1 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. 24, 25 आणि 31 डिसेंबरसाठी हा निर्णय घेण्यात आला. तर पहाटे 5 वाजेपर्यंत बिअर बार आणि क्लब सुरू राहणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरसकट आरक्षणाला पर्याय म्हणून सगळे सोयऱ्यांवर आपले एकमत झाले होते. त्यामुळे सगळे सोयरे आणि नातेवाईकांना आरक्षण देणार नसेल तर आपले जमणार नाही, या शब्दात भेटीसाठी आलेल्या राज्य सरकारच्या शिष्टमंडळाला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सुनावले. घटनातज्ज्ञ भेटीला आले होते, त्यावेळी रक्ताचे नातेवाईक व सगळे सोयरे या शब्दांवर आपले एकमत झाले होते, असेही त्यांनी म्हटले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपुरातील हिवाळी अधिवेशन सुटताच राज्याचे काही मंत्री हे मनोज जरांगे यांच्या भेटीला जाणार आहेत. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावर 24 डिसेंबर ही डेडलाईन दिली असल्याने त्यावर चर्चा करण्यासाठी राज्याचे मंत्री गिरीश महाजन आणि इतर मंत्री त्यांची भेट घेणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. फेब्रुवारीच्या अधिवेशनात क्युरेटिव्ह पिटिशनवरील आरक्षणाबाबत चर्चा होणार आहे, परंतु ती आमची मागणी नाही. आमच्या मागणीनुसारचे आरक्षण 24 डिसेंबरच्या आतच मिळणार आहे. आम्हाला आरक्षण दिले नाही तर निवडणुका होत नसतात, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतून वार्षिक अंदाजपत्रकाच्या 5% निधीतून नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ देण्याचा निर्णय झाला. त्यानुसार शालेय पोषण आहारात अंडी व केळीसह इतर स्थानिक फळ द्यायला सुरुवात झाली. पण प्रति विद्यार्थी 5 रुपयांची अट सध्याच्या दराला धरून नव्हती. या पार्श्वभूमीवर आता प्रति अंड्यासाठी 6 ते 6 रुपये 85 पैसे मिळणार असून तसा शासन निर्णय झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईकरांसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. पुढील महिनाभर मुंबईत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. संपूर्ण शहरात शांतता राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी हे आदेश जारी केले आहेत. त्यानुसार बुधवारी मध्यरात्रीपासून नवीन वर्षातील 18 जानेवारीपर्यंत मुंबईत जमावबंदी लागू असणार आहे. या संदर्भात मुंबई पोलिसांकडून परिपत्रक देखील जारी करण्यात आलं आहे.